श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार मंडळी, आपल्या या विशेष भागात तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी तेजस्विनी आणि आज आपण एक खूप छान गोष्ट शिकणार आहोत बरं का, जी आपल्या छोट्या मुलांना आणि मोठ्यांनाही खूप आवडेल. ती म्हणजे आपल्या दिवसाची सुरुवात, जेवण, झोप आणि अगदी रोजच्या सवयीमध्ये आपण देवाचं स्मरण कसं करू शकतो हे शिकवणारे काही सोपे आणि सुंदर संस्कृत स्तोत्र. ही स्तोत्र फक्त म्हणायची नाहीत बरं का, तर त्यातून आपल्याला आपल्या संस्कृतीचे सुंदर विचार आणि चांगल्या सवयी शिकायला मिळतील. चला तर मग आपल्या या भक्तिमय प्रवासाला सुरुवात करूया. तर मंडळी, आपला दिवस कसा सुरू होतो यावर आपला पूर्ण दिवस अवलंबून असतो, नाही का? म्हणूनच सकाळी उठल्या उठल्या आपले हात पाहत म्हणायचा हा मंत्र आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर तो मंत्र असा आहे, कराग्रे वसते लक्ष्मी करमूले सरस्वती करमध्ये तु गोविंद प्रभाते करदर्शनम. अर्थात याचा अर्थ असा आहे की आपल्या हाताच्या अग्रभागी म्हणजे पुढच्या भागात देवी लक्ष्मी वास करते, हाताच्या मध्यभागी ज्ञानदात्री देवी सरस्वती वास करते आणि हाताच्या मुळाशी म्हणजे मूळ भागात भगवान गोविंद म्हणजे विष्णू वास करतात. म्हणूनच सकाळी उठल्यावर आपल्या तळहाताकडे पाहून दर्शन घ्यावं. बघा किती सोपं आहे. सकाळी उठल्यावर आपले हात पाहतानाच आपल्याला लक्ष्मी, सरस्वती आणि विष्णू देवाचं स्मरण होतं आणि आपल्या दिवसाची सुरुवात सकारात्मक विचारांनी होते. आता अंथरुणातून उठताना आपण पायांनी पृथ्वीला स्पर्श करतो. ही पृथ्वी आपली आई आहे आणि तिचा आदर करणं आपलं कर्तव्य आहे. म्हणूनच जमिनीवर पाय ठेवण्याआधी तिला वंदन करून म्हणायचं हे स्तोत्र. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. अर्थात याचा अर्थ असा आहे की समुद्राला वस्त्र मानणारी, पर्वतांनी आणि वनांनी शोभणारी, भगवान विष्णूंची पत्नी असलेल्या हे पृथ्वी माते, तुला मी नमस्कार करते. माझ्या पायांनी तुला स्पर्श करत असल्यामुळे तू मला क्षमा कर माते. हे स्तोत्र आपल्याला निसर्गाचा आणि पर्यावरणाचा आदर करायचं शिकवतं. आपल्या दिवसाची सुरुवात जगाचे गुरु भगवान shreekrishna यांच्या स्मरणाने झाली तर किती सुंदर ना. म्हणूनच आणखीन एक स्तोत्र आहे, तो मी तुम्हाला सांगते. तो असा आहे की वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. अर्थात याचा अर्थ असा आहे की जे वसुदेवाचे पुत्र आहेत, ज्यांनी कंस आणि चाणूर राक्षसांचा वध केला, जे देवकी मातेला परमानंद देणारे आहेत, अशा जगाचे गुरु shreekrishna यांना मी वंदन करीते. किती छान ना? तर मंडळी, मी तुम्हाला आता पुढे दुसरे मंत्र सांगणार आहे. तर आपण रोज सकाळी आणि रात्री दात घासतो, होय ना? ही एक खूप महत्त्वाची आणि चांगली सवय आहे जी आपल्याला स्वच्छ आणि निरोगी ठेवते. दात घासताना आपण ओमचा उच्चार करून किंवा आपल्या आरोग्यासाठी देवाचे आभार मानून ही क्रिया आणखीन सकारात्मक बनवू शकतो. तर दात घासताना म्हणायचं स्तोत्र मी तुम्हाला आता सांगते. आयुर्बलं यशोवर्च प्रज्ञा पशून वसूनि च ब्रह्मपज्ञा च मेधांच त्वन्नो देही वनस्पते. अर्थात याचा अर्थ असा आहे की हे वनस्पती, तू आम्हाला आयुष्य, बळ, यश, तेजस्विता, प्रजा, पशु, संपत्ती आणि त्याचप्रमाणे ब्रह्माला जाणण्याची व आकलन करण्याची उत्कृष्ट तऱ्हेची तेजस्वी बुद्धी दे. बघा तर, फक्त दात घासतानाच नाही तर आपण प्रत्येक कार्य करताना आपल्या आरोग्यासाठी आणि ज्ञानासाठी देवाला प्रार्थना करत आहोत. आता मी तुम्हाला आणखीन एक मंत्र सांगेन, अंघोळ करताना सूर्यदेवाचं स्मरण. तर मंडळी, अंघोळ केली की आपण स्वच्छ आणि ताजेतवाने होतो. अंघोळ केल्यावर सूर्यदेवाला वंदन करणं खूप शुभ मानलं जातं. चला तर मग सूर्याला नमस्कार करताना म्हणायचं स्तोत्र पाहूयात. तर सूर्यदेवाला वंदन करताना हे स्तोत्र म्हणतात. आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करं दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकरं नमोस्तुते. अर्थात याचा अर्थ असा आहे की हे आदिदेवा, म्हणजे सर्वात आधीचे देव, मी तुला नमस्कार करतो. हे दिवसाचे निर्माते, मी तुला नमस्कार करतो. हे प्रभाकरा, मी तुला नमस्कार करीतो. सूर्यदेवाच्या कृपेमुळेच आपल्याला प्रकाश, ऊर्जा आणि जीवन मिळतं. त्यासाठी आपण सूर्यदेवाला प्रार्थना केली पाहिजे. आता मी तुम्हाला सांगेन पुढे कोणता मंत्र म्हणायचा? तर तो आहे गुरूंचा आदर, ज्ञानदात्याला वंदन. तर आपल्या आयुष्यात गुरूंचं स्थान खूप मोठं आहे, होय ना? गुरुच आपल्याला चांगलं आणि वाईट यातला फरक शिकवतात. म्हणूनच आपल्या गुरूंना वंदन करताना म्हणायला आणखीन एक स्तोत्र आहे, ते असे आहे की गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थात याचा अर्थ असा आहे की गुरु हेच ब्रह्मा आहेत, गुरु विष्णू आहेत, गुरुच भगवान शंकर आहेत आणि गुरु साक्षात परब्रह्म आहे. अशा माझ्या गुरुदेवांना मी नमस्कार करतो. मंडळी, तर मी तुम्हाला आता जेवताना म्हणायचा मंत्र सांगणार आहे. जेवण म्हणजे फक्त पोट भरणं नाही बरं का, तर ते एक यज्ञ आहे आणि आपण जे अन्न खातो ते देवाचा प्रसाद आहे. असं म्हणून खाल्लं तर आपले विचार शुद्ध राहतात. चला तर मग जेवताना म्हणायचा हा मंत्र पाहूयात. तर तो स्तोत्र असा आहे की यज्ञशिष्टाशिन संतो मुच्यते सर्व किल्बिषे भुज्यते ते त्वगं पापा ये पचन्त्यात्मकारणात्. अर्थात याचा अर्थ असा आहे की जे संत लोक यज्ञातील उरलेलं अन्न खातात ते सर्व पापांपासून मुक्त होतात, पण जे पापी लोक केवळ स्वतःसाठी अन्न शिजवून खातात ते पापच खातात. या मंत्रातून आपल्याला शिकायला मिळते की आपण अन्न देवाचा प्रसाद म्हणून खाल्लं पाहिजे, केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी नाही. चला, आपण सकाळी उठल्यानंतर जेवताना कोणते मंत्र म्हणायचे हे पाहून घेतले. आता मी तुम्हाला सांगते रात्री झोपताना कोणता मंत्र म्हणायचा. तर दिवसाची सांगता क्षमा मागून आणि कृतज्ञतेने कशी करायची हे पाहू. दिवसभर आपण कितीतरी गोष्टी करतो, बोलतो, पाहतो. कधी कधी आपल्या हातून काही चुकाही होतात, नाही का? रात्री झोपताना हे 3 मंत्र म्हणून आपण देवाकडे दिवसभरातील कळत नकळत झालेल्या चुकांची क्षमा मागू शकतो आणि शांत झोपू शकतो. तर त्यातला पहिला स्तोत्र असा आहे की कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. अर्थात याचा अर्थ असा आहे की वसुदेवाचा पुत्र कृष्ण हरी परमात्मा शरणागत भक्तांचे दुःख दूर करणाऱ्या गोविंद यांना मी वारंवार नमस्कार करतो.
आणखीन एक त्यातलाच पुढचा स्तोत्र असा आहे की करचरणं कृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितं विहितं वा सर्वमेध क्षमस्व जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. अर्थात हे देवा, माझ्याकडून हातांनी, पायांनी, वाणीने, शरीराने, कानाने, डोळ्यांनी किंवा मनाने कळत नकळत जी काही कर्मे चांगली वाईट झाली असतील त्या सर्व अपराधांसाठी मला क्षमा कर. हे करुणाकर श्री महादेव शंभो, तुझा जय जयकार असो. आता याची सांगता आणखीन एका मंत्राने करायची. हा मंत्र म्हणताना आपण देवाकडे हे सांगतो की तूच माझा सर्वस्व आहेस. तो मंत्र असा आहे की त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. याचा अर्थ असा आहे की तूच माझी आई आहेस, तूच माझा पिता आहेस, तूच माझा भाऊ आहेस आणि तूच माझा सखा आहेस, तूच माझी विद्या आहेस, तूच माझे धन आहेस. हे देवा, माझे सर्वस्व तूच आहेस. तर मंडळी, हे होते काही साधे पण खूप प्रभावी संस्कृत स्तोत्र जे आपण आपल्या रोजच्या जीवनात सहज समाविष्ट करू शकतो. ही स्तोत्र आपल्याला फक्त मंत्र शिकवत नाही, तर त्यातून चांगले विचार, चांगल्या सवयी आणि सकारात्मक दृष्टिकोनही शिकायला मिळतो. हे संस्कार आपल्या लहान मुलांवर रुजवणं खूप महत्त्वाचं आहे, नाही का? तुम्ही यापैकी कोणतं स्तोत्र म्हणायला सुरुवात करणार आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लवकरच भेटूया पुढच्या एका नवीन आणि रंजक विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, सुरक्षित रहा आणि हर हर महादेव.